नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GNM 3rd year सुतिकादोषाची चिन्हे लक्षणे कोणती आहे ते बघूया. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुतिकादोषाची लक्षणे बघूया आपण. जर स्थानिक संसर्ग असल्यास कोणती लक्षणे असतात तर बाईला थंडी वाजून ताप येण्यास सुरुवात होते, डोके दुखते, गळून गेल्यासारखे वाटते, स्थानिक जखमी ठिकाणचा लालसरपणा वाढतो, तिथे सूज येते, वेदना होतात, काही वेळेस त्यामध्ये पू होतो. स्थानिक म्हणजे जखम असते त्या ठिकाणचा लालसरपणा वाढतो, तिथे सूज येते, तापामुळे तोंड लाल भडक होते, जिभेवर पांढरे थर साचतो, नाकातोंडातून कानातून गरम वाफा आल्यासारखे वाटतात. याबरोबरच गर्भाशयामध्ये जंतुसंसर्ग असल्यास वरील सर्व चिन्हे लक्षणे असतातच, परंतु तापाचे प्रमाण जास्त असते, त्याबरोबर नाडीचाही वेग वाढतो. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकियाला जो ब्लिडिंग असतं, जो लोकिया असतो त्याला घाणेरडा वास येतो, त्याचा रंग बदलतो. त्याच्यानंतर गर्भाशयाची इव्होल्युशन व्यवस्थित होत नाही, त्याला sub involution of the uterus असे म्हणतात. त्याच्यानंतर गर्भाशय नेहमीपेक्षा मऊ असतो, परंतु पालपेट करून पाहिल्यास वेदना होतात. ठीक आहे, गर्भाशय नेहमीपेक्षा मऊ असतो, पण पालपेट जर आपण करून पाहिलं तर मग काय होतं, त्याला वेदना होतं चेक करतात तेव्हा वरून, तर मग ते पेशंटला जे रुग्ण असतात त्यांना वेदना होतात. त्याच्यानंतर सार्वत्रिक जंतुसंसर्ग जर असेल तर कोणती चिन्ह लक्षणे दिसतात, तर पहिला आहे थंडी वाजून ताप येतो. हा ताप 103 आहे, इथे सिम्बॉल आहे, 103 फॅरेनहाइट इतका असतो. नाडीचा वेग खूपच वाढलेला असतो, पल्स रेट वाढलेला असतो, टॅकी असतो, म्हणजे गंभीर स्वरूपाची डोकेदुखी असते, झोप लागत नाही, मानसिक असंतुलन होते, रक्ताच्या तपासणीमध्ये जंतू आढळतात. ठीक आहे, बाई निस्तेज दिसते, चेहऱ्यावर फिकेपणा येतो त्या बाईच्या, बाई टॉक्सिक पण दिसते, हे ॲबडॉमिनल टेंडरनेस असतो. ठीक आहे, लघवीचं प्रमाण कमी होतं, बाई अतिशय अस्वस्थ होती, ही अवस्था दुर्लक्ष केल्यास बाई दगावण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, तर बाळंतरोग म्हणतात त्या प्रकारचा हा आजार आपण समजूया एक प्रकारचा, जे आपल्याकडे पूर्वी बोलायचे की डिलिव्हरीनंतर पण आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग अशा प्रकारचे सुतिकादोषाचे चिन्ह लक्षणे असतात. ठीक आहे, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर पण लेडीजची खूप काळजी घ्यावी लागते ॲज अ नर्स म्हणून, तर आपल्याला काउन्सिलिंग करायचं असतं त्यांना स्वच्छता वगैरे राखण्यासाठी. ठीक आहे, तर किंवा तो लेडीजचं ऑब्झर्वेशन करणं जेव्हा हॉस्पिटलमध्ये असेपर्यंत, त्याच्यानंतर त्यांना काउन्सिल करणं हॉस्पिटलमधून घरी जाताना, तर अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणजे आपल्याला ही सुतिकादोषाची लक्षणे असतात. आणि तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये काम करणार, आता एकच वर्ष राहिलं तुमचं, त्याच्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये कुठलाही असणार तर तुम्हाला अशा प्रकारे त्यांना माहिती द्यायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा छोटासाच व्हिडिओ होता. तर चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ बघा, स्टडी करा आत्तापासूनच, नेहमीसारखं सांगते तसं, कारण मग ऐन वेळेला तुम्हाला खूप जमलिंग होतं की 1-2 महिन्याची डेट आली आणि मग तेव्हा स्टडी करायला सुरुवात केलं. थोडंसं हार्ड आहे, जरी आपण बोललो गायनेकॉलॉजी इझी आहे तर असं नाही आहे, थर्ड इयरलासुद्धा आहे. त्याच्यानंतर तो कम्युनिटी आहे, स्टडी तर केल्याशिवाय इझी पेपर जाणार नाही, तर आतापासून स्टडी करायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर तो मॅनेजमेंटचा जो क्वेश्चन पेपर आहे तोसुद्धा थोडासा हार्डच आहे. ठीक आहे, तर तुम्ही स्टडी करा आणि भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.